मी योगिता धोंडे. गेले अनेक वर्ष आम्ही विना वेतन काम केलं आहे आणि अनेक संघर्ष करून आम्हाला टप्पा वाढ दिला, अनुदान दिला सरकारने, परंतु पुढील टप्पा आम्ही मागणी करत आहे, पण सरकार आमच्या मागणीकडे लक्ष देत नाही. आणि आम्ही हे रक्षाबंधनचे औचित्य साधून माननीय मंत्री, मुख्यमंत्री आणि अर्थमंत्री यांना निवेदन देत आहे. राख्या पाठवून आम्ही अशी मागणी करत आहे की आमच्या यावेळेच्या रक्षाबंधनाला त्यांनी टप्पावाढ ओवाळणी देऊन आमची मागणी पूर्ण करावी, अशी मी त्यांना विनंती करते.